राधे राधे. मी बाळकृष्ण यात्रा कंपनीच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतोय. Balkrishna yatra company यांच्या वतीने निघालेली टूर यात्रा आता अशा ठिकाणी आलेले आहेत. हे सुंदर आपण नजारा बघत आहोत. हे नजारा आहे चांगदेव आणि या ठिकाणी या दोन नद्याचा संगम आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत ही पूर्णा नदी आणि त्याच्याच बाजूला या बाजूने बघत आहोत आपण ही तापी नदी आणि तापी आणि पूर्णेचा संगम झालेल्या या संगमच्या ठिकाणी सुंदर असा नजारा. या ठिकाणी सर्व यात्रेकरू स्नान करत असताना या संगमावरचा आनंद घेत असतानाच <clears throat> सुंदर असं अप्रतिम दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवायचं आम्ही अट्टहास करतोय. आणि त्याच तीरावर वसलेलं असं हे सुंदर ठिकाण, याच ठिकाणी चांगदेवानी तपश्चर्या केलेलं ठिकाण, 1400 वर्ष ज्या चांगदेवानी तप केलं त्या ठिकाणी बाळकृष्ण यात्रा कंपनीच्या वतीने ही यात्रा आलेली आहे. हे आमच्या यात्रेतले हे आनंद घेत असताना हे सर्व यात्रेकरू आणि हा नजारा आपण बघत आहोत. या ठिकाणी सर्व यात्रेकरूंचा हा चेहऱ्यावरचा हास्य आपण पाहत आहोत. सुंदर असा नजारा या ठिकाणी आपण पाहत आहोत. चांगदेव महाराजांनी 1400 वर्ष तप केलं, समाधिस्थ राहून काळालाही परत पाठवलं. <clears throat> असे महान तपस्वी चांगदेव महाराज आणि त्यांचं असणारं हे मंदिर, त्यांची ही तपस्थली आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणाहूनच चांगदेव महाराजांनी आणि व्याघ्राचं वाघाच्या वाघावर बसून सर्पाचा चाबूक करून संत ज्ञानेश्वर महाराजांना, मुक्ताई महाराजांना भेटण्यासाठी आळंदीला गेलेलं ठिकाण. आणि या चांगदेव महाराजांचं आणि ज्यावेळी आळंदीला गेले त्यावेळी संत मुक्ताई, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई ह्या चौघा भावंडांनी आणि त्या ठिकाणी त्यांना सामोर कसं जावं हा प्रश्न होता. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसलेले असताना त्यांनी ह्या चांगदेव महाराजांच्या समोर येण्यासाठी ज्या भिंतीवर बसले होते त्या भिंतीलाच चालवली आणि त्या भिंतीला घेऊन ज्यावेळी ते समोर आले त्यावेळी 1400 वर्षाचे चांगदेव महाराजांनी लोटांगण घातलं आणि त्या ठिकाणी मुक्ताईला गुरु मानलं. आणि इतकं अप्रतिम ज्ञान आणि ज्यांनी 1400 वर्षाच्या चांगदेवाला आणि या ठिकाणी बहाल केलं असं असणारं हे सुंदर तीर्थक्षेत्र ठिकाण. आणि त्या तीर्थाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी चांगदेव महाराजांनी तप केलं असे सुंदर अप्रतिम असं हेमाडपंथी अतिशय देखणं मंदिर आहे. सिद्धेश्वर चांगदेव महाराज तपोभूमी मंदिर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. असं असणारं हे तपोभूमी मंदिर आणि ह्या तपोभूमीमध्ये आपण आता आलेलो आहोत आणि ह्या तपोभूमीतला आनंद घेत आहोत. हे सकाळचा प्रहर, सुंदर असे सूर्य आणि उदयाच्या समयी आपण हा नजारा पाहत आहोत. Balkrishna yatra company च्या वतीने मी आपल्यापर्यंत हा नजारा पोचवत आहोत. निश्चित आपल्याला हा व्हिडिओ आवडेल ही अपेक्षा. आणि या ठिकाणी आपण बघत आहोत काही जुन्या असणाऱ्या ह्या भग्न मूर्ती, ज्यावेळी मोगलांच्या काळामध्ये इथंही अतिक्रमण केलं आणि ह्या मूर्ती तोडल्या, ह्या मंदिराची मोडतोड केली, असं असणारे हे अप्रतिम अजूनही नजारा आपल्याला पाहायला मिळतो. असं देखणं मंदिर आपण या ठिकाणी पाहत आहोत. याच ठिकाणी चांगदेव महाराजांनी आणि तप केलेलं तपोभूमी म्हणून ओळखलं जातं असं असणारं हे मंदिर आपण बघत आहोत. प्रतिमा असंच वाघावर बसून ह्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चार भावंडांना भेटायसाठी गेलेले हे चांगदेव महाराज आणि तिथं चालविली भिंती हरविली चांगयाची भ्रांती, अशा पद्धतीचं सुंदर असं चांगदेव 565 मध्ये उपदेश केलेलं आपण ते प्रकरण पाहतो. आणि असं असणारे हे तपोभूमी चांगदेव महाराजांची या ठिकाणी आपण बघत आहोत. हे आमचे यात्रेकरू सुंदर असं त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि ते आनंद घेत असतानाचा हा नजारा, हे सुंदर असं हेमाडपंथी मंदिर आणि या ठिकाणी समोर चांगदेव महाराजांची प्रतिमा मूर्ती या ठिकाणी आपण पाहत आहोत. हा सुंदर नजारा आणि मी आपल्यासमोर पोचवत आहे. हा निश्चित नजारा तुम्हाला आवडेल असं आशा व्यक्त करतो. हे सगळे यात्रेकरू या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि असे वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे अप्रतिम असे सुंदर आणि मंदिरं ठिकाणं आपल्यापर्यंत मी पोचवत आहे. निश्चितपणे तुम्हाला आणि हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा आहे. असे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही आणि त्या ठिकाणी पाठवत आहोत आणि तुम्हाला असे प्रत्येक तीर्थाचे अप्रतिम माहिती आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Balkrishna yatra company नावानं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर सबस्क्राईब करा आणि वेगवेगळे यात्रांचे तीर्थांचे महात्म्य आणि व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा. तर निश्चितपणे असे आणखी वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवीन. आणि या ठिकाणी हा नजारा मंदिराचा मी आणखी एकदा तुम्हाला दाखवतो. अप्रतिम असं हे मंदिर आहे. ह्या मंदिराची मोडतोड झालेली बघतो आपण. इतकं देखणं मंदिर, पण पुन्हा ही काय गोष्टी, ही वरचा भाग परत बनवलेला आहे, पण ही खालचं जे हेमाडपंथी जुनं मंदिर आपण बघत आहोत, पुरातत्व विभागानं याची ठिकाणी डागडुजी केलेली दिसत आहे. सुंदर असं मंदिर, सर्व यात्रेकरू या ठिकाणी आनंद घेत आहेत, हा नजारा पाहत आहेत. आणि पाठीमागे असणारे मंदिर, त्याच्यावरच्या असणाऱ्या ह्या मूर्ती, ह्या मूर्तींचं विटंबन केलेलं आपण पाहत आहोत. या ठिकाणी अशा पद्धतीचं देखणं अप्रतिम मंदिर असताना या ठिकाणी जी काय ते दुरात्मे त्यांनी जी काय या मूर्तीची मोडतोड केलेली आहे.
ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि हा सुंदर ह्या व्हिडिओ मार्फत मी या ठिकाणी आपल्यापर्यंत पोचवत आहे. हे सुंदर असं मंदिर चांगदेव मुक्ताईनगर, मुक्ताईनगरचा हा परिसर. आणि याच ठिकाणी पुढं मी मंदिर दाखवेन तुम्हाला. मुक्ताई महाराजांनी आणि विजयसारखी आणि विजयाबरोबर लख अशा प्रकाशामध्ये आपलं आणि अस्तित्व आपलं असणारं जीवन कार्य आणि संपवलं असं त्या मंदिरालाही आपण आता जाणार आहोत. आणि असा असणारा हा सुंदर नजारा, हे सुंदर मंदिर आणि ह्या मंदिराचं हे असणारं अप्रतिम सौंदर्य, तापी पूर्णेच्या संगमावर या ठिकाणी असणारा सुंदर नजारा आपल्यापर्यंत मी पोचवण्याचा अट्टहास केलेला आहे. तर हा व्हिडिओ परत एकदा नक्की तुम्हाला आवडेल अशी आशा व्यक्त करतो. सुंदर असा नजारा, सुंदर असं मंदिर, सुंदर असा देखावा आणि हा सगळं तुम्हाला बघायला मिळेल. असं दृश्य अप्रतिम असं या ठिकाणी आहे. अप्रतिम असं हे सौंदर्य मंदिराचं आपण पाहत आहोत. सर्व यात्रेकरी या ठिकाणी आनंद घेतानाचंही दृश्य आपण पाहत आहोत. तापी पूर्णा संगम आणि या ठिकाणी असणारा हा नजारा अतिशय देखणं दृश्य. परत एकदा हे सर्व यात्रेकरू या यात्रेतला आनंद घेत असताना असं हे दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा तापी पूर्णेचा संगम आणि ह्या संगमावरचं अप्रतिम असं हे सौंदर्य आणि ह्या सौंदर्यातलं आणि आनंद चाकत असताना हे सर्व यात्रेकरू या ठिकाणी आपण पाहत आहोत. स्नानाचा आनंद या ठिकाणी घेतानाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा दिसत आहे. असा असणारा हा सुंदर अप्रतिम नजारा मी पोचवला. निश्चित हा आवडेल ही परत एकदा अपेक्षा करतो आणि थांबतो. राधे राधे, राधे राधे, राधे राधे.
सगळ्या.